काय कसं लागलं समजलंच नाही माका.
कसं नाही समजायचं.
सहा वाजल्यापासून साडेसात वाजेपर्यंत असतो नी तीस मिनिटं लागतात. हा
बहिणीकडे गेल्यावर जावचा म्हणजे लेटच जावचा असा.
श्री स्वामी समर्थ. मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आम्ही सुपारी सोलतो. तर मागच्या व्हिडिओत ना मग असे कमेंट दिलेले, एकोणीस किलोचा मसालो कुठला, तो एवढं कशासाठी? तर तो मसालो ना आमचे मोठे दादा पुण्यात राहतात त्यांका देऊसाठी, परत दोन नंबर दादा मुंबईत राहतात मग त्यांका पण देऊसाठी, आणि आमका थोडं म्हणजे असं मिळान म्हणजे टोटल मिळान एकोणीस किलो मसाला झालेला. आम्ही एकटी खायत नाही, अशी मस्करी वगैरे एवढी करत नाही एकोणीस किलोची. आणि आता सुपारी फोडतो बाई, बघा कशी फोडतात ते. आणि आज मी जाताला माहेराक चुनवऱ्याक. माझ्या मोठ्या बहिणीचा लग्न झालेला, आता तरी ते का झाले आठ नऊ महिने झाले. तर त्यांना गावाक ना पाच परतून घालूचा रावलेला, तर त्या पाच परतवण्यासाठी असं घालू गेलेला. त्याच्यामुळे आज मी जात, आज संध्याकाळी जातले माहेराक, उद्या जातले नाही, उद्या खरं पाच परतवण असं आज संध्याकाळी जातले. आईक थोडी मदत करू. आम्ही संध्याकाळी माहेराक जातले, तर आपण दाखवते. हे बघा, एवढे सुपारी सगळे सोलूचे असत. मग सुपारी असेल तर सांगा. <laughs> हे आमचे मोठे वहिनी पुण्यात असतात आणि दोन नंबर वहिनी मुंबईक, खडे ते विक्रोळी.
विक्रोळी.
तर ते पण येऊच्यात आता, पूजा असतली ते किती सतरा तारखेक पूजा ना, सतरा मेक पूजा असतली, मग ते येतले.
हम्म सतरा मे.
शौर्य बसला मदन मंजिरी.
मदन मंजिरी.
हे म्हाका आता डान्स शिकवतो मदन मंजिरीचे पूर्ण तेका स्टेप येतात पूर्ण, म्हणजे ती करूच्या आधी ह्यो म्हणजे हा मोकळो असता.
हम्म. ह्यो करून मोकळो.
लय
ओके.
धरा तर सुपारी सोलू घ्या.
सुपारी सोलतात. मी सुपारी सोलताना दाखवते. हे बघा. अडा कित्तो
अडकित्तो आणि सुपारी.
असं असं ना या वया हातोडी मारूची लागते पटकन तुटते.
चांगले आहेत गे. हा हम्म बरे.
होय तर
हातोडी मारली ना पटकन.
छान ही चांगली हा.
कोणाक हवे असते तर सांगा.
हो,
आ
ही ही भिजलेली वाटतं.
हय हय, कोण नाही पैसे द्यायचे.
देतली पैसे.
हो,
हेच विका ना लोकल मार्केटमध्ये.
नाही कोण द्यायची नाही. हो गं, म्हणजे सुपारी ना आता खोल उघड धरून हटवटी मारायची का पटकन उघडता.
<laughs> हम्म चांगले चांगले बाजू काढू काय.
होय गो.
किती आहेत बघा.
बरे होतो. सुकले दोन महिने माटवार होते, दोन महिने तरी नाही गो.
बरे असत हो.
सुकवलेले आहेत मस्त पैकी.
वर ते पिशवी पण कुरकुरीत झाले होते आणि खुसखुशीत झाले होते.
कसे सोलायचे
आता कोणा कोणाक माहिती असत म्हणजे सोपी पद्धत आमका सांगा.
त्याच्या ह्या बघा.
सांगा.
म्हणजे लास्ट टाइमला कसं आम्ही नारळ सोडूचो सोड सोडूचो म्हणते सोलूचो व्हिडिओ बनवलो होतो, म्हणजे असो डायरेक्ट घाव तो म्हाका ना खूप जाणांनी सांगितलं न्ही की तुमच्या इथे आयडिया आमका माहिती नव्हती, बरं आला तो व्हिडिओ बनवला.
सोलूचो हा लगेच. हा
आमचे पण नारळ सोलूक मग इझी झाला थोडा.
हा बरोबर फटको बसलो ना लगेच फुटता दोन फटक्यात नारळ.
हम्म असं सांग. हा मग अशी कोणाक सुपारी सोलूची आयडिया माहिती असत ना पटापट सोलूची तर सांगून ठेवा कमेंटमध्ये.
हा कारण ह्यांना पण थोडीशी ह्या लागतं.
हम्म तर एवढे सोलूक जरा जास्तच दिवस जातले, तोपर्यंत तुम्ही सांगशाल तोपर्यंत खूप कमी होईल नंतर.
<laughs> बरोबर.
हम्म माका सोलू घेत नाही, पहिल्यांदाच सोलते अशी काय काय वाकडा करते.
<laughs>
आपल्या काय फक्त बी बाहेर काढूची, मग खायची पण कशी पण सोलायची.
हा ही साला आपल्याला लागतली आहेत नंतर.
हट काय पण काय तू नाही धुमयता होय ना वहिनी,
चुली चुलीत ही वापरीत ना
आग पेटव पेटत पावसात नाही का,
धुमरेता ना.
पेटवक.
जेव्हा पेटणार नाही ना का तेव्हा
हा
हां
कोण कोण टाकतात.
पण धुमरेता ना
धूर जाता थोडस.
हम्म नारळाची बरी पेटतात आणि ही धुमतात,
मग आई सांगतात धुमरेत राहता, धुमरेत राहतो सालावून सांगितलं नाही आईने,
पण ते आग पेटवसाठी वापरतात ना,
काय माहिती नाही.
हो.
माहित नाही. ह्याचो वापर अजून कशासाठी होता कमेंट्समध्ये सांगा, कारण कशासाठी तरी होत असतलो असं माका वाटतं.
हम्म.
विंचू चावलो तर
काय
कशासाठी
विंचू चावलो तर धूर जातो.
हां
विंचू चावलं तर धूळ दाखव होता.
ह्याचो ओके.
हम्म.
असं करतो.
काय लावल्यान? काहीतरी केल्यान वाटतं.
अडक
काय?
दुपारच्या टायमात रक्ती असते जास्त, भरती असता दुपारच्या का काय लाव खाया हळद लाव.
वा मस्त काम केलं.
काय कसं लागलं समजलंच नाही माका.
कसं नाही समजायचा.
मागा वाटला
हां
काय नाही.
काय <laughs>
<laughs>
माका सांगता आईंका लागली, माका कडे लागली. मी का
म्हणजे ते का लागले ती माहित नाही.
हा
नाही माका बांगडी अशी करूक लागली आणि ती मी काढून तरी टाकून गेलं. त्या काय ह्या असता पायाक लागत म्हणून तो ह्या जरा काय दिलं तुका लागली का बघ, तुका माका कडे लागली माझ्या पायाक नक्की लागली हाताला.
हां
पण मग चुरचुरत नव्हता. आता असं हे झालं म्हणजे हे केलं
त्याका हळद लावून दे,
काहीतरी लावूया ते का.
चुरचुर लागला.
हळद लाव, हळद लाव, हळद हळद आणू का
काय तुझं लक्षच नाही. अशी कशी साईडला सटाकली ती.
नाही माहिती.
नाही त्याला घेऊन टाका भाड्यात.
हम्म
बसच करी होतं बस.
सवय नाही त्याला
चला आता पुरे.
हम्म.
लय झाली चला काम.
हे बघा धुतलंय तरी ना त्याच्यातून रक्त येतं.
काय नाही तू ये फक्त.
हे बघा आता बघा धुतलंय
हा काय
तरी पण रक्त येत राहता, कारण आई बोललो आता कसलं तरी टाइम असता त्याच्यामुळे तर रक्त थांबत नाही.
आता झाली कामा.
धर थोडंसं
<laughs>
हळद हळद तुझ्या तुझी
हळद लागली, हळद लागली.
हळद लागली हळद लागली हळद लागली टना.
<laughs> चला आता.
आता का
आता दुपारचे साडेचार झाले आहेत. आता मी आणि वहिनी दोघं जण नाळ्याक जातो. नाळ्याक ह्याच्यासाठी जातो, नारळ पडलेत की नाही बघूक जातो. आणि ह्याच्यानंतर ओमकार येतो घेऊ. ओमकार गेलो कामाक सहा वाजता सुटलो, मग तो येतलो सहा सव्वा सहा साडेसहापर्यंत घेऊन येतलो. ह्यांची गाडी पंक्चर झाली त्याच्यामुळे हे काय सोडू शकत नाही माका. मग तो येतलो घेऊ, मग त्याच्यानंतर जाऊ मग चुनवऱ्याक. चला नारळ पडलेत की नाही ते बघूक जाऊया. पोचलो बागेत. सावळा लय पडलेत मरणाची ना.
हे बाबा नारळ एक तरी भेट आता जाताना आमका. लोक ठेवतच नाही नारळ पडलेलं, उचलून घेऊन जातात.
तरी हडे नाही.
येतात हकडची पण येतात, हकडे म्हणजे हकडची म्हणजे हकडे येतात, ठेवतच नाही कोण.
एक दोन एक दोन नारळ होते वर.
केळली काय ठेवतच नाही सगळ्या नुसतं ब म्हणजे कवळं ह्या झालं का लगेच पाडून मोकळा करतात. घरापासून थोडी बाग लांब असल्यामुळे माकड बिकड येले काय समजत नाही. आईला एक भेटलो हसता मरो पिशी घेऊन येलो त्याचं ह्या काहीतरी ह्या झाला झाला आता मन समाधान झाला बस, अजून काय नको. एक भेटलं मस्तपैकी, नाही तर ह्यो जर कोणी हैसून गेला असता ना तो एका ठेवणार नसता. म्हणून आम्ही आता दररोज अशी एक एक फेरी मारत असतो. पाटाचं पाणी पण सुकलं आता. लास्ट टाइमला सोडणा फोडलेलं होती, घेऊन नाही गेलो घरात, थोडी थोडीशी घेऊन गेलो. आता ही हान पिशवी आणलो हाताबरोबर तर ह्याच्यात घेऊन जातो. एक नारळ आहोत नंतर. यंदा आंब्यांवरती काय नाही, लय उंच झाडात चढणारा माणूस पण नाही. मध्ये मध्ये काहीतरी लागलो, एक दोन एक दोन असे लागले, कायच नाही पण यंदा. हो ना सहा वाजता सुटलो ओरसमधून, येऊ किती आता साडेसात झाले, म्हणजे सहा सात दीड तास काय करतो काय माहिती नाही. लय उशीर लागलो घेऊ घेऊ काय करतो दीड तास, मग दीड तास का सहा वाजल्यापासून साडेसात येईपर्यंत असतो नाही, तीस मिनिटं लागतात.
कामाक जातोय तुझ्यासारखं
हा
बहिणीकडे गेल्यावर जावचा म्हणजे लेटच जावचा असता.
होय तर चला आता जाऊया चुनोऱ्याक. लाडू झोपला. बाजारात पोचलो आता, पण लय गर्दी असं. मे महिन्यातून आता सगळी माणसं उतरली आहेत मुंबईवाल्या, गावात गेली आहेत, त्याच्यामुळे लय गर्दी आहे. आता हैसून जाऊ घराकडे पाच ते सहा मिनिटं.
गर्दी जाता.
वर वर्धमाकडे थोडं काहीतरी बाजार घेतो.
हा.
बोलला यायला
ठीक आहे बोललो तर.
घरात पोचलो, ह्यो भेटलो भाऊ मुंबईचो,
काय हे काय बोलतो सीएनजी पेट्रोलची ती पण असेल
विरनीर भेटलो. मग ट्रिप्सी इलो, ट्रिप्सी.
अरे ज्योती आली.
काय म्हणतास, कशी असास?
बरे हो, बरे हो.
बरे हो, बरी असा तब्येत?
होय. चालला अगो काय आजकाल काय ह्या असा ह्या झालेला, जसा ढकलता तसा ढकलायचा.
<laughs> प्रवास बरोबर झाला ना?
प्रवास काय मस्त म्हणजे.
<laughs> पप्पा
आता तुझी आठवण आम्ही काढलेली.
काय सांगवतात?
हे त्याला ते तू तू कसं काय हे करतेस ना ते बघायचं होतं.
हा हा अच्छा.
तो योगेश ये ये इकडे इकडे हे बघ काय ते इकडे बघ काय काय करायचं तुला ना.
का काका बरे आहात?
हा नमस्कार.
नमस्कार.
बस. तुमची आम्ही केव्हापासून वाट बघतो.
हे का आणून गेले ना कपडे
काय म्हणताय काका?
हा पण ते
अजगणी.
हो, बसमध्ये एकदम.
<laughs>
याला ना ते गाडीचं वगैरे हे करायचं होतं. काय बोलतात तुम्ही याला?
काय
नाही नाही, ते ब्लॉगिंग बघायचं होतं.
Vlogging, moto vlogging, moto vlogging करूचा
हां. हो.
हा काय
चालू करा.
हे असे करतात, समजलं ना?
आम्ही मोटो व्लॉगिंग करत नाही हो. आम्ही असं रेग्युलर डेली व्लॉग.
हो ती ज्योती आणून गेले ना.
अच्छा.
काळो घेता जरा पुढे चला. लई बोलतो ते.
घे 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 ला- लावणी करून दाखव, लावणी थांब, लावणी करून दाखव लावणी.
नवीन आमचे भाऊजी असत. हा दाखवा दाखवा जरा नवीन भाऊजी आमचे.
घे नाचू नाच.
उद्या पाच परत धावा दाखवा जरा आता.
हा.
<laughs> दाखवा. हे काकी
हम्म.
दोन नंबर काकी आमचे.
ब्लर का दिसतंय?
हो गावडो माका दर टायमिंगला सांगता. माका ब्लॉग मध्ये घे घेते आता मग तोंड दाखव ना, आता थोबडा दाखव तुझा. हे लपवता.
तिला तिला बोलूया. दादा आता आता कर व्हिडिओ शूट.
हा या इथं झाला.
झालं.
होय ही आई घे.
आता तुझा व्हिडिओ एडिट झाला असेल, ब्लर झालाय.
तू मॅक्शे कधीपासून घालूक लागलं मॅक्शे?
हम्म? गरम जाता ना म्हणून घालत.
हो, चालू झालं,
हम्म. <laughs> हा बघा आमचं घर.
नाही माझा घर.
होय इलो मोठं. आता बघा, आता तुम्ही बघू शकता आरुश्रीचं घर. त्या लास्ट टाइमला दाखवलेलं आहे ते सगळं पसार होतो. हे बघा आता मस्तपैकी पूर्ण सगळं हा झालेला असा. हे बघा हे आणि ही किचन.
अरे किती ब्लॉग बनवतात ज्योती.
हे बघा
ज्योती ब्लॉगर, ज्योती the blogger.
हे किचन. हकडे पुढे रूम लाईट लाव रे.
Aarushree Sawant.
हे सगळं माझा रूम दाखव.
हम्म.
हे सगळं माझा रूम. ज्योतीच्या इथे काय नाही राहिलंय.
आणि त्याच्यावर माझं नाव. हम्म.
ज्योतीला हे अजगणीला पिटा आलेला आहे आम्ही.
आणि ह्यो एक रूम.
Aarushree सावंतला अजगणीवर पेटावला ना तर ती ही आहे.
राहायला तीनच आंबे ठेवलास या बरा. एक माझ्या नावाचो. <laughs>
आरुषी श्रावणला अजगणीतनं पिटाळला नाही आणि आता ता चुनारा गेला.
चुनोऱ्या गेला. होय असं आहे. आणि लास्ट टाइमला पूर्ण घर दाखवत नव्हते, त्याच्यामुळे कसं ह्या काय म्हणतात त्या म्हणजे दाखवू शकत नव्हते, कारण पूर्णकडे काम चालू होतं ना. अकडे पण सगळे म्हणजे रूम खाली असत. हे बघा म्हणजे कारण आत्ताच नवीन नवीन हे केलेलं असं ना, त्याच्यामुळे पूर्ण खाली असा.
ही पण एक इकडे रूम असा. हकडे काय अडगळी वगैरे काय सगळं भरलेलं असा. ही घरघंटी वगैरे हे असं सामान वगैरे सगळं भरून ठेवलेलं. Store room, store room. आणि कोण असा पाठीमागे? हे बॅक साईड. हे बघा टॉवेल बिल बांधून <laughs> तुमका घेतलंय हा टॉवेल बिल बांधून.
टॉवेल नंतर ये.
हा पाटल्या जरा आमचा. हय आमचा पाणी तापवलं जाता. हे वॉशरूम आणि असत. हे आमचा घर चुनवऱ्याचा. आयला यो हॉल. टीव्ही घेतलेलो ही. अजून तू ह्या काय टाकू काढूकच नाही हा, ह्या काढू काढूच नसता हा. स्टिकर काय नवीन नवीन घेतलं म्हणून दाखव ठेवल्या नाही हा.
काय माहित काय जमला नाही.
<laughs> चला ही ही टीव्ही घेताना मी होतोय, मी घेऊ गेले बुक करू.
आमची नवीन टीव्ही असा. हा, टीव्ही नवीन असा म्हणून आम्ही त्याचं स्टिकर काढलं नसा.
हा हम्म
असा असा.
स्टिकर काढला नाही म्हणजे लोकांका समजत बाबा नवीन टीव्ही असा. हम्म हा
हा, नवीन टीव्ही असा ना, मग स्टिकर कसा काढूचा?
हे आमचं देवारो. ते काळोख असं त्याच्यामुळे गोपुरामध्ये ते पूर्ण शूट नव्हतं ना.
पण तू मायरा गेल्यावर तुका कसं वाटतं आता?
बघा मायरा घेऊन काय गार गार मस्त पैकी. आता काय करायचं, यायचं आणि झोपायचा तंगडात आणून. होय ना?
मायरा घेऊन ह्याच असा.
हो, तंगडात आणून झोपायचा <laughs>
खायचा पियायचा आणि झोपायचा.
आणि झोपायचा. <laughs> चला आईकडे सगळे लाड करूचे असतात. जोग बसती सगळी. आमका जेवणच वाढत नाहीत,
ओंकार आलाय, ओंकार आलाय.
ओंकारचा पण ब्लॉग चॅनल आता परबांचो ओंकार.
आम्ही जेवण गेलो. होय होय, तेचो आता बाकी रावला असा. चला जेवण घेतो आता.
सोनू.
हम्म.
सी एन जी भरून जातो आता.
हो ना.
वाजले किती वाजले? दहा वाजले. हाय धावत गेले, विसरलेले गोप्रो शूट करून.
ज्योतीला बसवतो पाटी.
ओरोशीत पोचलो, साडे दहा वाजलेत. अर्धा तास लागलो आता.
सांगा नको कोणाक, कळाला?
कोणाक नाही सांगतच.
साडे दहा वाजले तर सांगा नको.
होय काय लोक सकाळी बघतलेत. पोचलो सी एन जी बरोबर. चला मी बसते, मी बसा ना? नको, मी चालवलंय तर सगळे लोक बघत राहतील ना. <laughs> हाय पॅन्टी, हाफ पॅन्टी, पॅन्टी पॅन्टी फुल पॅन्टी.
आणि फ्रंट करायचं असेल तर असं पकडायचं, असं पकडायचं, हा फ्रंट होतो.
असं
करणकडे पण आहे.
हा, तो पण लॉगिंग करतो. तुझ्या चॅनलचं नाव काय?
चॅनलचं नाव नाही त्याच्याकडे, फक्त हाय कॅमेरा यूज करतो.
ओ असं आहे का? चालू नाही ना?
चालू आहे.
चालूच आहे. चला आता आमचं सी एन जी भरून झालं, आता आम्ही जातो आईस्क्रीम खाऊक. जिजू देतले आता आईस्क्रीम. चॉकलेट देतलच ना?
वेणीला देताला सफेदवाला.
नाही, माका चॉकलेटच हव्या.
ना काला आम्ही नाही.
आणि त्याच्यावरती चॉकलेटवरती नको, दुसरा अजून ह्या पण चलता माका खायचा असा, म्हणजे फ्रुट्स अँड नट काय काय टाकलेलं असतात ना त्या.
चला तुका मेवाड देता गपराव आता.
<laughs> चला तनुजाक मिस करतो खूप. तनुजा ब्लॉग बघतोला काय काय माहिती एवढं मोठं.
Miss you Tanuja.
हा लय आठवण काढ होते तुझे गाडीत बसल्यापासून. तनुजा असता तर जरा बरा वाटला असता. चला अमूल आईस्क्रीम दिसतो समोर, ही उतरतात, मी जाते तोपर्यंत आईस्क्रीम घेऊ. पैसे तर मी नाही देतले, ते देतले. चला भाई, वाजलेत अकरा, सॉरी दहा पन्नास. एवढ्यात आम्ही लोक झोपतो तिकडे.
मला पण एक सीताफळ.
मला एक सीताफळ आणि एक चॉकलेट,
तुका रे
स्ट्रॉबेरी.
असं घेतोय तो दाखव.
काय घेता असं तुम्ही?
मी व्हॅनिला घेते.
काय घ्या ना
तो मॅग्नम नको मला.
मग एकदम
काय कोण तुमच्याकडे कामाक राव.
कोण
हे हे होईचे आता.
कोण काम करत होतं?
चला माझी आईस्क्रीम इलेली आहेत, मी खाऊ घेतोय. ती ऑर्डर देतात अजून.
लास्ट होता, लास्ट होता. पैसे
एक माझ्या नवऱ्याचो आणि एक माझ्या हिश्याचो, असे दोन घेतलंय.
पैसे वीसच आणलेले ना, ते वीस
बघा सांगता तकडे कळी लावता ते का नवऱ्याक.
पैसे द्या.
बघितलास? <laughs> तुझं व्हायचं रे
काय माहिती, दोन पैसे दिले नी.
दाखव. म्हणजे मिक्स असा
हा
हा ना, असं कोलो ह्या करून दे,
गो बाबा, जास्त नको खाव,
जरासं घेते.
चवी पुरता.
एक बाई मार
हम्म भारी अरे.
स्वतः दोन दोन घेतले.
अरे त्या ह्याला द्या, वेदांतला द्या.
एकदम घेतोय स्ट्रॉबेरी वाला.
तो कोण घेता वेदांत? त्यांनी सगळ्यांनी ऑर्डर उशिरा दिला आणि मी पहिला जाऊन दिलंय म्हणून माका बी लवकर भेटा.
ही बघा, ही पोरगी आईस्क्रीम खाते, त्याला खीर बनवून. बघा हिला जरा.
माका आईस्क्रीम कधी पण ना असा मेल्ट झालेला ह्या असतं ना शेवटचा बघा, असा असा मला खाऊक आवडता, म्हणून मी असा असा हे करून करून ते का मेल्ट करते. नाही तर हे बघा जो असा तो बर्फ असा मग असला अजिबात आवडत नाही. मी चॉकलेट पण कधी पण असं उन्हात ठेवते, मेल्ट करते आणि खाते.
वा, चपाती बरोबर खा.
हम्म.
भारी लागते.
ओमकार, तुम्ही कसे खातात आईस्क्रीम?
चांगला
मेल्ट करून
ना.
नॉर्मल हा, कारण की खूप जास्त थंड आहे ना म्हणून.
हे गुपचूप खाता, गुपचूप खाता. आणि कपडे बघा, आतीन कपडेच वाटा पाठवून देऊक नाही वाटतं होय ना रे?
एकदा दाखव मला. हा, त्याच्यामुळे म्हणून ती नको होती.
आ आता इथे तोंड लपवतो, शाळेत ते पोरा बघतील तुका.
कमी थंड पाहिजे.
हे मॅग्नम किती खाल्ल्यात तुम्ही?
एक मॅग्नम घेतलं.
एक मॅग्नम खाल्ला आणि एका मुलग्याने आता घेतलेला.
चला कॅशियर.
ए बेबी, ह्याने काय घेतला ना वेदांतने?
वेदांतने ते काहीतरी मँगो डॉली घेतलंय.
मँगो.
हा तेच घेतलंय.
त्यानंतर हे बोलले आता बघा.
चला आईस्क्रीम खाऊन झाली, आता चाललो. मी अजूनही घेतलंय गाडीत खाऊ आईस्क्रीम. चॉकलेट मला लय आवडलो, त्याच्यामुळे घेतलंय.
चांगलं चालवतो.
चलो आता रात्रीचे पावणे बारा झालेत, घरात पोचलो. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.